राजकोट किल्ल्यावर उभारलेली छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती कोसळल्याची दुर्दैवी घटनेचा परभणी राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाद्वारे निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष जाकीर अहमद खान, विधानसभा अध्यक्ष अजय गव्हाणे, शहर कार्याध्यक्ष विकास लोंगोटे, जिल्हा सरचिटणीस रमाकांत कुलकर्णी, अर्बन सेलचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर लोंगोटे, परभणी तालुका अध्यक्ष गंगाधर जवंजाळ, युवक शहर जिल्हाध्यक्ष अतिश गरड, महिला शहर जिल्हाध्यक्ष वनिताताई चव्हाण, गजानन लवाळे, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष प्रद्युम्न टोंगे पाटील, शहर सरचिटणीस गंगाप्रसाद यादव, माधव कनकुटे, आसिफ खान, मंगला वायवळ, तालुका अध्यक्ष प्रेम पाटील, शहर उपाध्यक्ष दत्ता सवणकर, मोहन कांबळे, दर्शन देशमुख यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. सत्तावीस ऑगस्ट रोजी मंगळवारी जिल्हा प्रशासनास एक निवेदन सादर करण्यात आले. त्याद्वारे महाराष्ट्राचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटनेचा निषेध नोंदविण्यात आला. या प्रकरणातील कसून चौकशी झाली पाहिजे अशी या निवेदनाद्वारे सांगण्यात प्रशासनाला आलेली आहे.
महाराष्ट्रात मागील महाराष्ट्रात मागील काही दिवसापासून अत्याचार इतके मोठमोठे प्रकरण घडत असताना काल महाराष्ट्राचं आराध्य दैवत आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा मागील आठ महिन्यात बांधला जातो आणि तो पुतळा कोसळला जातो. म्हणजे यात कुठंतरी सरकार हस्तक्षेप करत आहे आणि जाणून बुजून हा प्रकार करून कुठंतरी दंगली निर्माण करायचं, कुठंतरी या वृत्तीचा नाश करून ह्या समाजाबद्दल, जातीबद्दल कुठंतरी द्वेष निर्माण करायचा या हेतूने हे इव्हेंटबाज सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ आठ महिन्यात जर पुतळा जर कोसळत असेल तर परभणीचा पुतळा मागील सत्तर वर्षापासून हा अभेद आहे. या सरकार कुठंतरी जाणीवपूर्वक महाराष्ट्रात इव्हेंटबाजाचा प्रकार करून खतपाणी घालत आहे.
महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये बलात्काराच्या, लहान मुलीवर, लेकरावर अत्याचाराच्या घटना एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत आणि ह्या घटना या नाकर्ते सरकारला आ, आ, सरकारच्या नाकर्तेपणामुळे एवढ्या वाढत आहेत, याला जबाबदार हे सरकार आहे आणि याच्या कुठंतरी पांघरून घालण्यासाठी या महाराष्ट्राचं आराध्य दैवत या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला गालबोट लावण्याचं, हे पुतळा जमीनदोस्त करण्याचं काम या सरकारनं मोठं पाप केलेलं आहे. याची जागा येणाऱ्या काळात ही जनता या सरकारला दाखिल्याशिवाय राहणार नाही आणि हे पाप हे सरकार कुठेही फेडू शकणार नाही, कारण यांनी यांचं पाप दाबण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना तुम त्यांचा पुतळा जमीनदोस्त केला. याला या नाकर्ते सरकारचं पाप धुवून काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजाला यांनी वेढण्यात आलेला आहे.